नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात टोटल सोळा सदस्य गेलेले आहेत. वेल, यांच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का हे किती मानधन कमवतात, म्हणजेच हे आठवड्याचे त्या ठिकाणी किती रुपये घेतात, हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, येऊया टॉपिककडे. तर बिग बॉसच्या घरात सोळा सदस्य गेलेत, तर यांच्यापैकी कोणी जास्त पैसे कमवतंय तर कोणी सगळ्यात कमी. वेल, सुरुवात करूया varsha Usgaonkar यांच्यापासून. तर varsha Usgaonkar हे एक महाराष्ट्राचं खूप मोठं नाव आहे आणि त्यांना त्या ठिकाणी दोन लाख पन्नास हजार रुपये पर वीक मिळत आहेत. त्याच्यानंतर अंकिता वालावळकरला मिळत आहेत एक लाख दहा हजार रुपये पर वीक. त्याच्यानंतर योगिता चव्हाणला मिळत आहेत नव्वद हजार पर वीक. त्याच्यानंतर धनंजय पवार म्हणजेच डी पी दादांना मिळत आहेत सत्तर हजार पर वीक. त्याच्यानंतर अभिजित सावंतना मिळत आहेत तीन लाख पन्नास हजार पर वीक. एक जबरदस्त नाव आहे अभिजित सावंत आणि खूप मोठं नाव आहे, यांना जास्त पैसे मिळत आहेत. त्याच्यानंतर अरबाज पटेलला मिळत आहेत एक लाख पन्नास हजार पर वीक. त्याच्यानंतर वैभव चव्हाणना मिळत आहेत ऐंशी हजार पर वीक. त्याच्यानंतर Nikki tamboli, जिला सगळ्यात जास्त या ठिकाणी पैसे मिळत आहेत तीन लाख ऐंशी हजार पर वीक. त्याच्यानंतर निखिल दामले यांना मिळत आहेत एक लाख वीस हजार पर वीक. त्याच्यानंतर पॅडी कांबळे यांना मिळत आहेत एक लाख पन्नास हजार पर वीक. त्याच्यानंतर आर्या जाधव हिला मिळत आहेत नव्वद हजार पर वीक. त्याच्यानंतर जान्हवी किल्लेकरला मिळत आहेत एक लाख पन्नास हजार पर वीक. त्याच्यानंतर छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दरोडे ज्याचं नाव आहे त्याला मिळत आहेत पन्नास हजार पर वीक. त्याच्यानंतर पुरुषोत्तम दादा पाटील यांना मिळत आहेत एक लाख तीस हजार पर वीक. त्याच्यानंतर सूरज चव्हाणला सगळ्यात या ठिकाणी कमी पैसे मिळत आहेत म्हणजेच तीस हजार पर वीक. त्याच्यानंतर लास्ट इरिनाला मिळत आहेत एक लाख वीस हजार पर वीक. तर मित्रांनो, हेच काही मानधन घरातील सदस्य कमवत आहेत आणि यांची खूप चांदीत चांदी बाहेर आल्यानंतर देखील होणार आहे. वेल मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.